या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरीमध्ये ॲडव्होकेट मुक्ताताई दाभोळकर यांचं आगमन झालं आहे. नेमकं आज तुम्ही वरुड संत्रानगरीमध्ये आले, तुमचं हार्दिक स्वागत वरुडकरांच्या वतीने. नेमकं काय मार्गदर्शन करणार आहे तुम्ही आज?
ॲक्च्युली नागपूरमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची एक राज्यव्यापी महिला परिषद होती. त्या परिषदेला संपूर्ण महाराष्ट्रातनं महिला प्रतिनिधी आल्या होत्या. त्या परिषदेनंतर आम्ही वरुडमध्ये महाराष्ट्र अनिसची शाखा नव्याने सुरू करण्यासाठी आज बैठक घेतलेली होती. मूळचे वरुडचे असलेले आणि गेली अनेक वर्ष मुंबईमध्ये स्थायिक असलेले प्रवीण देशमुख हे व्ही जे टी आयमध्ये प्राध्यापक असलेले, त्यांनी या बैठकीसाठी त्यांचे बंधू अनिल देशमुख यांच्या घरी आयोजित केला होता कार्यक्रम. आणि वरुडमधले ज्यांना हा विषय जाणून घेण्याची इच्छा आहे की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम नक्की कसं चालतं, असे नागरिक आलेले होते आणि चर्चा झाली, प्रश्नोत्तरं झाली आणि यातून वरुडमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची शाखा सुरू होईल, काम सुरू होईल असा विश्वास आम्हाला वाटतो.
नेमकं अंधश्रद्धा संदर्भात नेमकं काय मार्गदर्शन केलं मॅडम तुम्ही?
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चतुसूत्री आहे काम करण्याची, त्याबद्दल सांगितलं. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाबद्दल जे नेहमी गैरसमज पसरवले जातात त्यांची उत्तरं दिली. त्या त्याचबरोबर प्रत्यक्ष काम करायचं म्हणजे नक्की काय करायचं, कामाचं स्वरूप कसं असेल हे सांगितलं. आणि ल श्रद्धा अंधश्रद्धेमध्ये काय नेमका फरक आहे याविषयी लोकांच्या मनात शंका होत्या, त्यांना काही त्यांचे अनुभव सांगायचे होते. तर अशी एक चांगली चर्चा झाली. Thank you.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या मुक्ताताई दाभोळकर यांचं आगमन झालं आणि त्यांनी नेमकं आज वरुडला सुद्धा शाखा केली आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीची संपूर्ण महाराष्ट्रभर शाखा व्हावी आणि संपूर्ण महाराष्ट्रभर काम व्हावं याकरता त्या काम करत आहेत. आज त्यांनी वरुड वरुड शहरामध्ये एक एक अंधश्रद्धा निर्मूलनची शाखा तयार केली आहे. नेमकं पदाधिकारी कोण कुठले नेमले मॅडम?
नाही नाही शाखा तयार होण्याची आमची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज आमची त्याच्यासाठीची पहिली बैठक झाली, ज्याला एक पन्नास ते साठ लोक उपस्थित होते, महिला पुरुष, त्यांच्याबरोबर चर्चा झाली. यानंतर त्या सगळ्यांची नावं, फोन नंबर, पत्ते हे जमा झालेले आहेत. देशमुख सरांच्या ते सगळे चांगले परिचयाचेही आहेत. यातून हळूहळू शाखा तयार होण्याची प्रक्रिया वेग घेईल.
आपल्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नंदिनीताई जाधव आहेत, त्या पुण्यावरून आल्या आहेत. नेमकं तुम्ही सुद्धा काय सांगू शकाल?
आज आम्ही वरुडमध्ये आहोत आणि वरुडमध्ये जी शाखा तयार करायची आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक शाखा आपल्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या आहेत, तर वरुडसारख्या ठिकाणी ही शाखा तयार व्हावी यासाठी म्हणून आम्ही आज इथले जे प्रतिष्ठित नागरिक होते, सामाजिक कार्यकर्ते होते, अशा सर्वांशी चर्चा झालेली आहे आणि लवकरच या ठिकाणी शाखा तयार करण्यात येईल. त्यानंतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून अमरावतीमध्येही कार्यकर्त्यांशी संवाद साधला जाणार आहे आणि त्याही ठिकाणी शाखा स्थापन करण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. मेळघाटामध्ये ज्या पद्धतीने अंधश्रद्धा वाढत चाललेल्या आहेत, अघोरी प्रथा चाललेल्या आहेत की छोट्या मुलांच्या पोटात दुखायला लागलं तर त्यांच्या ह्याच्यावरती डंबा देण्याचे प्रकार आहेत, म्हणजे की लोखंडी सळईने पोटावरती चटके दिले जातात किंवा त्या ठिकाणी जादूटोणा करते असे आरोप महिलांच्यावरती केले जातात, डाकींसारखे प्रथा अशा. तर त्या प्रथेविरुद्ध त्या मेळघाटामध्ये जी चिखलदऱ्यामध्ये जी एकशे चाळीस गावं येतात, तर त्या एकशे चाळीस गावामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते म्हणजे उद्या उद्या क कलेक्टर सा सर आहेत ते आपल्याला सौरभ कटियार सर जे आहेत ते गाडीला हिरवा झेंडा दाखवतील आणि तिथून या यात्रेस प्रारंभ चालू होईल आणि आम्ही त्या प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत, आदिवासी भागामध्ये, आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्या भागात असणाऱ्या अंधश्रद्धा, त्याच्याबाबतची चर्चा आणि त्याच्याबाबत जे कायदे आहेत त्याविषयी आम्ही अवेअरनेस तयार अवेअरनेस करण्यासाठी म्हणून त्या भागामध्ये जाणार आहोत.
ताई, एक आपली सुद्धा ओळख आहे की आपण संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या महिलांच्या जटा या संदर्भात आपण एक आंदोलन केलं होतं आणि आपण त्या संदर्भात मार्गदर्शन काय सांगू शकाल तुम्ही?
म्हणजे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर असताना त्यांनी सुरुवातीला जट निर्मूलनाचं म्हणजे शैलाताई दाभोळकर ज्या डॉक्टरांच्या मिसेस आहेत त्यांनी सर्वांनी जट निर्मूलनाची मोहीम हाती घेतली होती. काही कालावधीमध्ये ते खंडित झाली होती की जट निर्मूलन म्हणजे की जसं देवदासी कायदा आला तसा ह्या जटांची प्रथा बंद झाली असं वाटले, पण त्यानंतरही आता दो डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या खुनानंतर या समितीमध्ये मी जेव्हा सामील झाले तेव्हा एक केस आली आमच्याकडे की एका महिलेच्या डोक्यामध्ये जटा प्रथा अजूनही महाराष्ट्रामध्ये चालूच आहेत. देवदासी कायदा जरी आला असेल तरी अजूनही अनेक महिलांच्या डोक्यामध्ये, मुलींच्या डोक्यामध्ये जटा येतात आणि जटा आल्यानंतर देवदासी करण्यात येतं. तर अशा साधारण तीनशे तेवीस महिलांचं डॉक्टरांच्या खुनानंतर म्हणजे की एक त्यांना आम्ही आदरांजली कामाच्या स्वरूपातून आम्ही त्यांना वाहण्यासाठी म्हणून हे जट निर्मूलनाची मोहीम हाती घेतलेली आहे आणि गेली दहा वर्ष आपण हे जट निर्मूलन महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये करत आहोत.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणीचे सद प पदाधिकारी मिलिंदजी देशमुख सर आहे, ते सुद्धा गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं नावसुद्धा आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही? सर, आज संत्रा वरुड शहरात आले, काय सांगू शकाल?
अ, खरं तर अ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम जवळपास मी छत्तीस सदोतीस वर्ष झाले हे काम करतो आहे आणि अ, ह्या विदर्भामध्ये त्या मानाने मी फार कमी वेळा आलो. पण आज जेव्हा नागपूरवरून आम्ही वरुडला आलो, वरुड ह्या गावात तर मी पहिल्यांदाच आलो होतो. पण प्रवीण देशमुखांनी इथले नागरिकांशी जो फोनवर संपर्क केला होता आणि फॉलोअप घेतला होता, त्याच्यामुळं इतक्या मोठ्या संख्येने म्हणजे ज्यांना काम जाणून घ्यायचं ते संख्या पाहिल्यावर मला खूपच आनंद वाटला की आणि मोठ्या संख्येने लोकांचे काही प्रश्न होते त्यांनी विचारले आणि बऱ्याच जणांनी काम करण्याची इच्छा प्रदर्शित केली. त्यामुळं नक्कीच आनंद झाला आहे. ह्या भागामध्ये वेगळं काम सुरू होईल त्याचा पण आनंद आहे.
सर, आपलं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नाव झालं, नेमकं काय विषय होता सर?
खरं तर ह्या बावीस मार्चला मी माझं नाव दोन वेळा गिनीज बुकमध्ये आहे आणि ह्या बावीस मार्चला मी जे पहिलं रेकॉर्ड केलं होतं, डोक्यावर अर्धा लिटर दुधाची बाटली घेऊन त्याचा तोल सांभाळत हात न लावता न पाडता मी पुणे ते लोणावळा पासष्ट किलोमीटर अंतर चालून गेलो होतो तेरा तासामध्ये. आणि त्यावेळेला अंधश्रद्धा निर्मूलन कामाच्या प्रचारासाठी हे रेकॉर्ड केलं होतं. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. जिद्द चिकाटी आत्मविश्वास असेल तर काय करता येऊ शकतं हे दाखवून देण्याचा मी प्रयत्न केला होता. आणि खरं तर मी देहूगावचाच आहे आणि संत तुकारामांचा जो अभंग आहे त्या अभंगाचं साक्ष ठेवून आम्ही तो प्रयोग केला होता, त्यामुळं माझं नाव गिनीज बुकमध्ये आहे.
खरंच आज संत्रा वरुड शहरात प्रतिभावंत प्रतिभावंत लोकांचं आज आगमन झालं आणि त्यांनी आज अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून आज इथे लोकांना मार्गदर्शन केलं आणि येत्या काही दिवसातच अंधश्रद्धा निर्मूलन समितीची एक स्थापन एक शाखा आहे वरुड शहरामध्ये सुद्धा स्थापन होणार आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निको बावनी, प्रवीण सारखं Chudamani news portal.